मानसिक स्वास्थ्य नीट राहावं असं जर वाटत असेल तर आपल्याला सांगितलं जातं की शांत बसा, मन शांत ठेवा. हे मन शांत नेमकं कसं ठेवायचं? आजूबाजूला इतका गोंगाट आहे, तो आपण बंद करू एक वेळेला, पण मनातला आवाज कसं काय बंद करणार? तेच सगळं आज आपण समजून घेणार आहोत. आतला आवाज, मनातला गोंगाट जो आहे तो कसा शांत करायचा. नमस्कार, मी प्रोफेसर अपर्णा अष्टपुत्रे शिसोदे. आज आपण समजून घेऊ की हा जो गोंगाट आहे ना, आपल्या आजूबाजूला इतका गोंगाट आहे, तो एक वेळेला आपण शांत करू शकतो, पण मनातला चाललेला जो गोंगाट आहे त्याचं नेमकं काय करायचं आहे? कारण ते शांत झालं की मानसिक स्वास्थ्य आणि ओव्हरऑलच आपल्याला दिसतं की आपलं सगळं आयुष्य चांगल्या दिशेने वाटचाल करायला लागतंय. काय होतं, इतकी इन्फॉर्मेशन आजकाल आपल्याला यायला लागली आहे की जी इन्फॉर्मेशन आपल्यापर्यंत येते, जी माहिती येते आणि आपला मेंदू जी प्रोसेस करू शकतो यामध्ये खूप तफावत झालेली आहे. माहिती खूप जास्त आहे आणि मेंदू ती प्रोसेस करतो आणि मेंदू थकून जातोय. हे प्रोसेस करत असताना अजून एक गोष्ट होतीये की फक्त माहिती खूप नाही तर खूप वेगाने पण येतेय. जेव्हा खूप वेगाने माहिती येते ना, त्यावेळेला सुद्धा आपला मेंदू थकून जातो आणि कसं तरी काहीतरी प्रोसेस करायचं तर त्या पद्धतीने ते प्रोसेसिंग होत जातं. आणि या सगळ्यामध्ये आतमध्ये कुठेतरी चिंता आहे, ओव्हर थिंकिंग आहे, हे सगळं वाढायला लागतं. शांत डोळे बंद करून बसा, श्वासाकडे लक्ष द्या असं सांगितलेलं असताना बॅकग्राऊंड म्युझिक सुरू होऊन जातं. माझ्या डेडलाईन्स आहेत, मला हे काम करायचंय, मला ते काम करायचंय, मला हे फोन बघायचा राहिलाय ना, फोन करायचा राहिलाय, मेसेज पाठवायचा, अनेक गोष्टी चालू राहतात. ह्या बंद कशा करायच्या हे तर राहतंय, कारण त्याचं कारण आपल्याला माहिती की माहितीच इतकी जास्त येतेय. ह्यासाठी आपल्याला काही गोष्टी कराव्या लागणार आहेत ज्या अत्यंत महत्वाच्या आहेत. जोपर्यंत मन शांत होणार नाही ना तोपर्यंत किती वरून मलमपट्टी केली ना तरी त्याचा उपयोग होणार नाहीये. त्यामुळे आतून आपल्याला ही प्रोसेस सगळी करावी लागणार आहे. तर त्यासाठी आपल्याला काही गोष्टी स्वतःहून ठरवून कराव्या लागणार आहेत. त्यातली पहिली गोष्ट, तीन गोष्टी आपण नेहमीप्रमाणे समजून घ्या. त्यातली पहिली जी गोष्ट करायची आहे ना, तर आपण काही गोष्टी जाणीवपूर्वक एका वेळेला एकच करूया. म्हणजे आता समजा तुम्ही व्हिडिओ बघत आहात, ऐकत आहात, तर तेवढंच आपण करूया. दुसऱ्या विंडोमध्ये दुसरं काहीतरी चालू करतो आहे किंवा बघतोय, फक्त कानाने ऐकतोय, असं जे मल्टीटास्किंग आपण करतो ना ते आपल्याला बंद करायचं आहे. सगळीकडे बंद करणं शक्य नाहीये, पण ज्या ज्या कामामध्ये आपण एका वेळेला एकच काम करू शकतो आहोत ना ते आपण करूया. त्या पद्धतीने मेंदूला आपण ट्रेन करू शकतो. ठीक आहे, त्यामुळे हे आपण सगळ्यात पहिल्यांदा करू. दुसरं आपण एक करू शकतो, जी सवय लावू शकतो की दर दोन तासांनी दर दोन तासांनी अलार्म लावून दोन मिनिटं डोळे बंद करायचा, एक हात छातीवर ठेवायचा, एक हात पोटावरती ठेवायचा आणि फक्त श्वासांकडे लक्ष देण्याचा प्रयत्न करायचा आहे. विचार येत राहणार आहेत, बॅकग्राऊंड म्युझिक चालणार आहे. पण असं जर का आपण दिवसातनं दर दोन तासांनी म्हटलं तर किती वेळा होईल बघा, बारा म्हणजे झोपेचे वेळ आपण सोडून देऊया, किमान सहा वेळा, सहा नाही किमान पाच वेळा जर आपण असं करायला लागलो दिवसातनं तर हळूहळू शांत होण्याची जी प्रक्रिया आहे त्याची सवय आपल्या मेंदूला लागणार आहे. त्यामुळे दुसरं जे करायचं ते दोन मिनिटं दोन तास, सो टू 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 असं आपण नक्कीच म्हणू शकतो. तिसरं मला काय करायचं आहे तर निसर्गाच्या सान्निध्यात जायचं आहे. जेव्हा जेव्हा मला वेळ मिळेल अगदी ठरवून झाडं, जिथे गवत आहे गार्डनमध्ये जाऊया, जिथे पक्ष्यांचे आवाज येत आहेत तिथे आपण जाऊया. अशा जागा आपल्या आजूबाजूला असतील. आपल्याकडे कदाचित लहान लेकरं नसतील तर आपण बागेत जात पण नाही, लहान मुलं असेल तर बागेत जाणं तरी होतं. आणि जर असं बागेत जात असाल किंवा नसाल तरी पण निसर्गाच्या सान्निध्यात जितकं शक्य आहे तितका वेळ घालवण्याचा प्रयत्न करू. मग मे बी आपण रुटीन करू शकतो की सकाळचं जे चालणं आहे, जिथे झाडी आहेत, निसर्ग आहे, तिथे आपण ते करू शकतो. म्हणजे निसर्गाच्या सान्निध्यात आपण जास्तीत जास्त वेळ राहूया. या तीन गोष्टींनी सुरुवात करू आणि आतला जो सगळा गोंधळ आहे ना तो आपण थोडा शांत करण्याचा प्रयत्न करूया. आतून जसं जसं आपण शांत होत जाऊ तसं तसं आपल्याला आजूबाजूच्या गोंगाटाने पण फारसा फरक पडणार नाहीये. चला तर मग या तीन गोष्टींनी सुरुवात करूया. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि आवडला असेल तर नक्की याला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तेही करा. धन्यवाद.